नमस्कार, pradnya N चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण बैठक अहवाल नोंदवही कशा प्रकारे लिहावी याबद्दल माहिती घेणार आहोत. मी यापूर्वीही बचत गटाचा हिशोब कसा सोप्या पद्धतीने करावा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि त्या व्हिडिओवरूनच तुम्ही चांगल्या प्रकारे बाकीचे जे बचत गटाचे रजिस्टर्स किंवा दप्तरे अपूर्ण आहेत ते पूर्ण करू शकता. तर चला सुरुवात करूयात आपल्या बैठक अहवाल नोंदवही कशी लिहावी या व्हिडिओसाठी. तर सुरुवातीला तुमच्या गटाचे नाव, बैठकीचा दिनांक म्हणजे ज्या दिवशी तुमची बैठक झाली किंवा मीटिंग झाली त्या दिवशीची तारीख, बैठक क्रमांक म्हणजे आत्तापर्यंत जेवढ्या मीटिंग झाल्या म्हणजे ही बैठक कितवी आहे ह्याचा क्रमांक, वेळ तुमची बैठक ही किती ते कितीपर्यंत झाली याची वेळ, वार तुमची बैठक ज्या ज्या वाराला झाली, उदाहरणार्थ शुक्रवार असा वार लिहावे. बैठकीचे ठिकाण, तुमची बैठक कुठे झाली याचे ठिकाण, एकूण सभासद संख्या म्हणजे तुमच्या गटामध्ये किती सदस्य आहेत त्यांची संख्या व हजर सदस्यांची संख्या म्हणजे बैठकीला जेवढे सदस्य हजर आहेत त्यांची संख्या आणि गैरहजर सदस्यांची संख्या म्हणजे जेवढे जेवढे सदस्य गैरहजर असतील त्यांची संख्या. तर बैठकीच्या अध्यक्षाचे नाव, तर तुमच्या बैठकीला जे अध्यक्ष ठरवलेले आहेत त्यांचे नाव इथे लिहावे. तर पुढे बचत जमा करणे. आता इथे सदस्यांचे नाव, तुमच्या गटात समजा 10 सदस्य आहेत तर त्या 10 सदस्यांची नावे मी इथे लिहिलेली आहेत ABCD प्रमाणे उदाहरणासाठी. तर बचत हा गट 100चा असल्यामुळे बचत 225 आठवड्याप्रमाणे 25 25 25 असे मी लिहिलेले आहे. तर इथे जास्तीची बचतमध्ये हा यच हा सदस्य मागच्या मीटिंगमध्ये किंवा मागच्या बैठकीमध्ये गैरहजर होता, तर त्याची ही जास्तीची बचत म्हणजे मागची जी शिल्लक होती ती बचत मी इथे घेतलेली आहे. तर या सर्व बचतीची मी बेरीज इथं केलेली आहे 250, 10 बैठक 10 सदस्याप्रमाणे 25 प्रमाणे, तर आणि जास्तीची बचतची बेरीज 25. तर पुढे कर्ज हप्त्यांची परतफेड. आता कर्ज परतफेड करणाऱ्या सदस्यांची नावे म्हणजे जे सदस्य आहेत त्यांचे सगळे म्हणजे सर्व सदस्यांचीच नावे आपण लिहायची इथं. आणि नंतर सदस्यांची परतफेड कर्जाचा तपशील, गट मुद्दल व्याज, बँक मुद्दल व्याज, संघ मुद्दल व्याज म्हणजे गटातील म्हणजे आपल्या अंतर्गत गटातील जेवढे व्याज घेतले व्याज कर्ज घेतले असेल तर त्याची मुद्दल आणि व्याज याचा हा आराखडा व बँकेत जर कर्ज घेतला असेल किंवा ग्रामसंघातून कर्ज घेतला असेल तर त्यासाठी हे रखाणे आहेत. तर आता आपण ए या सदस्याचे मागील कर्ज हे 1500 रुपये होते व त्याने अंतर्गत गटातील 500 रुपये मुद्दल दिली व व्याज 30 रुपये. याप्रमाणे मग पुढे एकूण कर्ज रक्कम रुपये रकाना क्रमांक 3 ते 8ची बेरीज, म्हणजे या गट व संघापर्यंत जे 3 ते 8 कॉलम आहेत यांची बेरीज या रकान्यात लिहायची, 9 या नंबरच्या रकान्यात. तर मुद्दल व्याज या दोघांची बेरीज इथे मी लिहिलेली आहे. पुढे आता त्यांनी मुद्दल पुढे सदस्यांची शिल्लक कर्जाचा तपशील म्हणजे त्यांचे किती कर्ज शिल्लक राहिले याचा तपशील इथे लिहायचा आहे. तर गटामध्ये त्यांचे ए या सदस्याचे कर्ज हा 1000 रुपये शिल्लक राहिले, कारण त्यांनी 500 रुपये मुद्दल भरली. त्यामुळे पुढे एकूण शिल्लक कर्ज रक्कम रकाना क्रमांक 10 ते 15ची बेरीज म्हणजे 10 ते 15 पर्यंतची बेरीज इथे मी मांडलेली आहे 1000 रुपये. तर पुढे बी या सदस्यांचे कर्ज नाही आहे, त्यामुळे त्यांचे कॉलम्समध्ये अशा रेषा वडलेल्या आहेत. सी हा सदस्याचे पण काही कर्ज नाही आहे. आणि डी या सदस्याचे कर्ज 2500 आहे, तर त्यांनी मुद्दल 500 रुपये 2500 आहे, तर त्यांनी 500 रुपये मुद्दल व्याज 50 रुपये 2 टक्क्याप्रमाणे या गटावर व्याज 2 टक्क्याचे आहे. आणि पुढे त्याची बेरीज आणि त्यांचं शिल्लक कर्ज 2000 व पुढे इथे हे मी नंतर सांगेन. नंतर हे यांनी नवीन कर्ज घेतलं या बैठकीमध्ये, त्यामुळे मी प्लस 1000 असं लिहिलेलं आहे. मग पुढे ह्या दोघांची बेरीज होईल व इथे या रकान्यात 3000 होईल. मग पुढे ई या सदस्याचे 500 रुपये कर्ज होते व त्यांनी मुद्दल भरली पूर्ण 500 व व्याज त्याचे, तर त्यांचे ह्या रकान्यात बेरीज व त्यांचे कर्ज आता नील झालेले आहे, कारण की त्यांनी पूर्ण परतफेड केलेली आहे, त्यामुळे इथे काही नाही लिहायचे. आणि एफ यांचं काही कर्ज नाही आहे, तर त्यांनी या बैठकीमध्ये नवीन कर्ज घेतलेलं आहे, त्यामुळे या रकान्यात नवीन कर्जाचा तपशील म्हणजे कर्जाचा तपशील असल्यामुळे हे ते 1000 लिहिलेलं आहे व पुढेही याची बेरीज म्हणून 1000. पुढे जीचं काही कर्ज नाही आहे, एचचं 2600 कर्ज होतं, तर त्यांनी मुद्दल 100 रुपये भरली व 52 रुपये व्याज, तर त्यांची बेरीज 152. तर त्यांनी 2500 हे त्यांचं शिल्लक कर्ज व त्याची बेरीज पुढे 2500.
तर आता आपण पुढे बघूया, आई यांचं काही कर्ज नाही आहे. तर जे या सदस्याचं 2000 रुपये कर्ज होतं व त्यांनी 200 रुपये मुद्दल भरली व 40 रुपये त्याचे व्याज आणि त्यांची बेरीज ते 240 रुपये, 1800 रुपये त्यांचं शिल्लक कर्ज व त्याची बेरीज. तर अशाप्रमाणे मी मुद्दल आणि व्याज यांची बेरीज मी मांडलेली आहे इथं, कारण की मला पुढे सोपे होईल म्हणून. तर पुढे आपण नवीन कर्ज प्रकरणे हा जो कॉलम आहे तो कसा भरायचा ते बघायचा आहे. तर कर्ज मागणी करणाऱ्या सदस्यांचे नाव म्हणजे हे सर्व सदस्यांचीच नावे तुम्ही लिहून घेतली तरी चालतील किंवा फक्त त्या ज्या सदस्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांच्या क्रमांकानुसार त्यांचे कर्ज लिहावे. आता इथं कर्ज मागणीचे कारण, डी या सदस्यांनी कर्ज घेतले तर त्याचे कारण, कर्ज मागणीचे कारण त्यांचं मी इथं टाकलेलं आहे. आणि कर्ज मागणी रक्कम म्हणजे त्यांनी किती रक्कम मागितली आहे तेवढी रक्कम आणि कर्ज मंजूर रक्कम. जर समजा कर्ज मागणी रक्कम त्यांनी जर 2000 मागितले असतील व गटामध्ये तेवढे जमा नसतील झाले तर कर्ज मंजूर रक्कम इथे 2000 लिहून तर 1000 रुपये दिले असे पण लिहू शकतो, म्हणजे कर्ज मंजूर रक्कम. परतफेडीचे हप्ते हे ज्या त्या गटाप्रमाणे ते ठरवल्याप्रमाणे आणि व्याजदर या गटाचा 2% अशाप्रमाणे तुमच्या गटाचा जो व्याज असेल, व्याजदर असेल ते तुम्ही इथे लिहावे. आणि पुढं त्याचप्रमाणे एफ या सदस्यांनीही कर्ज घेतले आहे, मी त्याप्रमाणे लिहिलेले आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जमा आणि खर्च विवरण याबद्दल थोडी माहिती घेणार आहे. आता मी पहिल्यांदा सांगितलं होतं की जमा आणि खर्च हे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत बचत गटातील. तर जमा कॉलममध्ये मागील शिल्लक हातात म्हणजे मागच्या मीटिंगमध्ये जे कर्ज वाटून किंवा काही इतर खर्च करून जे शिल्लक हातात रुपये राहिलेले असतात ते इथं मी लिहिलेले आहेत. मनाने म्हणजे उदाहरणासाठी 20 रुपये घेतलेले आहे. बँकेत शिल्लक जर माझ्या म्हणजे गटाच्या पासबुकमध्ये किंवा खात्यामध्ये 1000 रुपये शिल्लक असतील ते रुपये इथे लिहायचे. 1000 रुपये म्हणून लिहिलेले आहेत मी. सदस्य बचत मागच्या पहिल्या व्हिडिओमध्ये जे सदस्य बचत एकूण 250 रुपये झाली होती ती इथं मी लिहिलेली आहे. इतर बचत आणि त्याच वेळेस इतर बचत म्हणजे जास्तीची बचतमध्ये जे होते 25 रुपये ते इथे लिहिलेले आहे. आता कर्ज बँकेच्या कर्जावरील व्याज म्हणजे जर कुठल्या सदस्याने बँकेतील कर्ज केलेले असेल तर त्याचे व्याज आणि संघाच्या कर्जावरील व्याज काय असेल म्हणजे ग्रामसंघाच्या कर्जावरील व्याज तर त्याचे व्याज इथे लिहायचे. अंतर्गत कर्जावरील व्याज म्हणजे अंतर्गत कर्जावरील व्याज म्हणजे आपल्या गटातील कर्जावरील व्याज आणि ते एकूण मी म्हटलं दंड. आता एक सदस्य गैरहजर होता तर त्याने दंड जमा केलेला आहे, तो गटाप्रमाणे असतो दंड.
कर्ज वसुली म्हणजे बँक कर्ज वसुली मुद्दल, म्हणजे आता बँकेचे कर्ज असेल तर त्याची वसुली किंवा मुद्दल, ग्रामसंघाचं कर्ज असेल तर त्याची मुद्दल, अंतर्गत कर्ज वसुली, आता गटाच्या कर्जाची वसुली म्हणजे गटातील एकूण जमा झालेले मुद्दल इथे लिहिलेले आहे मी. बँकेकडून प्राप्त कर्ज, बँकेकडून प्राप्त व्याज म्हणजे बँकेकडून प्राप्त व्याज म्हणजे आता तुम्ही तुमच्या पासबुकमध्ये 1000 रुपये शिल्लक असतील तर त्यावर व्याज पडते, ते व्याज आणि ह्या एकूण सगळ्यांची एकूण जमा किती असेल तेवढी ह्या सगळ्या कॉलमची 1 ते 15, 1 ते 16 पर्यंत कॉलमची बेरीज इथे मी मांडलेली आहे. तर आता आपण बघूयात खर्च बाजू. आता खर्च बाजूमध्ये गटाअंतर्गत कर्ज वाटप, गटाअंतर्गत कर्ज वाटप म्हणजे आता 2000 कर्ज वाटप केलेलं आहे आणि ग्रामसंघाच्या कर्जातून कर्ज वाटप तर तो ते नाही आहे, त्यामुळे मी इथं खाट मारलेले आहे. कर्ज बँक कर्ज परतफेड मुद्दल, ग्रामसंघ कर्ज परतफेड मुद्दल, बँकेस दिलेले व्याज, ग्रामसंघास दिलेले व्याज, मानधन, मानधन हे दप्तर लिहिण्यासाठी मानधन काढले जाते, ते मानधन मी इथं काढलेले आहे. प्रवास खर्च, जर आपण ह्या बैठकीसाठी प्रवास खर्च काही केलेला असेल तर तो प्रवास खर्च, ग्रामसंघाची सभासद फी जी असेल ती जर केलेली असेल ती ते इथे लिहावी. इतर खर्च म्हणजे काही इतर खर्च, पेन वही कशासाठी पण आपल्याला खर्च केलेला असेल तो इथे लिहावा. अखेर शिल्लक हातात म्हणजे आता कर्ज वगैरे देऊन जे हातात शिल्लक राहिले ते, आणि अखेर बँक पासबुक, बँक शिल्लक पासबुक ते इथं लिहिलेले आहे, म्हणजे पासबुकमध्ये एवढे रुपये शिल्लक असतील ते रक्कम इथं मी लिहिलेली आहे. तर ह्याची ही बेरीज एवढी झालेली आहे. तर मुद्दा असा की एकूण जमा आणि एकूण खर्च हे दोन पार्ट्स इक्वल यायला पाहिजेत तर हिशोब जुळतो आणि हा हिशोब बरोबर असतो.